का समिती रक्कम कोणीतरी शरम असायला पाहिजे साहेब लाज असेल लाज द्या राजीनामा साहेब जराशी जरी असेल ना लाज साहेब द्या राजीनामा काय आरोप करतो कुठले पैसे घेतले साहेब आम्ही कुठले घेतले आता तर सांगितलं की आयुक्त आपण कुठली रकम घेतली ऍक्शन घेतली साहेब त्यांच्या घरच्यांची शरम येते का साहेब तुम्हाला आणि अशी ऍक्टिव्हिटी साठी शरम नाही येत का शरम येते साहेब आता शरम येते आणि घेताना मग शरम नाही येत मग शरम गेली साजू हॉस्पिटल आपण एन एन एमसी हॉस्पिटल एन एन एम सी हॉस्पिटलनी घरच्यांची सभा मागावी की यांच्या घरातली एखादी व्यक्ती एक्सपायर एक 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 होते आणि आपण जी एक्सपायर झाली आत्महत्या केली तिने तिच्या घरच्यांचे तुमच्या हॉस्पिटलच्या स्टाफ ने अमाऊंट घेतली त्याच्यासाठी तुम्ही सभासह मागावे त्यांच्या घरच्यांची आम्हाला नको आहे आम्हाला काय झालं हात जोडायची त्यांच्या घरच्यांची जोडा की त्यांची एखादी जण एक्सपायर झालेली आहे आपण सांगतात पैसे द्या पैसे दे भाऊ शरम वाटायला पाहिजे शरम कंट्रोल नाही किंवा तुमची त्याला साथ होती ह्याच्यासाठी साहेब हे ऍक्टिव्हिटी झालेले आहेत एक्स्टॉर्शन याच्यासाठी झालेले आहेत त्याच्यासाठी हात जोडण्यासाठी आपल्याला ला लाज वाटू नये जर घ्यायला नाही होत ना साहेब लाज शरम तर हात जोडायला पण त्यांच्या घरचे